महायुतीकडून राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची नवी यादी तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. महाविकास आघाडीमधील काही अस्वस्थ असलेल्या प्रभावशाली नेत्यांना फोडण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. प्रभावशाली नेते फोडून आमदारकीचं आमिष देण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील, प्रशांत परिचारक आणि विजया रहाटकरांच्या नावाचा समावेश असण्याची शक्यता. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, 12 आमदारांची नवी यादी तयार करण्याचं काम सुरू आहे. कोणकोणते नेमके हे 12 आमदार असतील अशा शक्यता आहे?
शेतात दोन मध्ये आपण या प्रश्नाकडे बघू शकतो. पहिला, जे महाविकास नेते आहेत त्यांना आमदारकीच्या माध्यमातून आमिष दाखवून महायुतीकडे खेचण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाऊ शकतो. कारण राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या यादीमधून तुम्हाला कुठल्याही मतदान प्रक्रियेला सामोरं जायची गरज नसते. शासनातर्फे ती नावं सुचवली जातात आणि राज्यपालांकडनं त्याला जे आहे त्यामुळे महाविकास आघाडीमधील अस्वस्थ असणारे प्रभाव येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती जो आहे तो मतदारांवरती पडू शकतो आणि त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. असे mahavikas aaghadi म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसतल्या नेत्यांना जे आहे ते खेचलं जाऊ शकतं. दुसरा मुद्दा, महायुतीमध्ये म्हणजे विशेषतः भाजपामध्ये नाराज असलेले जे नेते आहेत अशा नेत्यांना सुद्धा जे किंवा त्यांचा प्रभाव आहे संधी दिली जाऊ शकते.
हो
याच्यामध्ये प्रमुख नाव जे समोर येते ते हर्षवर्धन पाटील यांना दिली जाऊ शकते. कारण गेले काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील ज्या पद्धतीने विधानं करतायत, ज्या पद्धतीनं मवियामधल्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्याच्यावरनं त्यांचं नाव असण्याची शक्यता आहे. विजया रहाटकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, प्रशांत परिचारक अशी नावं जी आहेत महायुतीतली सुरू आहेत.
हो
एकंदरीतच राज्यपालांच्या नियुक्त केले जाणाऱ्या या 12 आमदारांमध्ये राजकीय समतोल साधण्याचा प्रयत्न केला जाईल किंवा राजकीय डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यासोबतच दुसऱ्या बाजूचे म्हणजे महाविकास आघाडीतले काही ताकदवान नेते आणून mahayuti मजबूत करण्याचा आणि प्रभाव जास्त अधिक मजबूत करण्याचा किंवा ठळक करण्याचा प्रयत्न केला जाईल.
हो हो नक्कीच पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.